ओमानमध्ये पहिल्यांदाच आम्ही कॅम्पिंगसाठी निघालो अल जबल अखदरला. तर त्यासाठी सकाळी आठ वाजता घराबाहेर पडलो. कॅम्पिंगचा प्लान होता, त्यामुळे सगळी तयारी तशी झालेलीच होती. मुलांना आणि ऑफिसला सुद्धा चार दिवस सुट्टी होती. मृद्वीची तर पूर्ण तयारी झालेलीच होती. तिने स्वतःसाठी पेपरचा मास्कसुद्धा बनवून घेतलेला आहे. पहिल्यांदाच आम्ही कॅम्पिंगसाठी जात होतो, त्यामुळे मुलंसुद्धा खूप एक्सायटेड होती. तर जवळजवळ तीनशे किलोमीटरचा प्रवास होता, त्यामुळे घरातून सकाळी लवकरच निघालेलो. आता जिकडे आम्ही चाललो आहे ते ओमानमधलं हिल स्टेशनच म्हणायचं, कारण तिकडे खूपच थंडी असते, त्यामुळे तशीसुद्धा सगळी तयारी झालेली होती. तर मस्त प्रवासाला सुरुवात झाली आणि मुलं थोड्या वेळातच झोपलीत. ओमानमध्ये डोंगरांच्या रांगा खूप आहेत, पण आम्ही जिकडे चाललोय तिकडे खूपच उंच डोंगर आहेत. इकडचे रोड अर्थातच खूपच चांगले असतात, त्यामुळे प्रवास करायला अजिबात कंटाळा येत नाही. आणि मध्ये मध्ये असे पाहुणे सुद्धा बघायला मिळतात. तर जवळजवळ दीडशे किलोमीटरचा प्रवास आता झालेला आहे आणि मुलांना सुद्धा भूक लागलेली आहे. सकाळी फक्त नाश्ता करूनच आम्ही निघालेलो. आता इकडे लंचमध्ये बऱ्यापैकी बिर्याणीच मिळते, त्यामुळे थोडंसंच जेवलो, कारण प्रवास करायचा होता. आता इथे आम्ही निझवामध्ये पोहोचलेलो आहे. ही सिटीसुद्धा खूप स्वच्छ आहे. निझवामध्ये फोर्ट आहे, तो सुद्धा आम्ही बघणारच आहे. पण आत्ता तो प्लॅन नाही, घरी परत जाताना हा फोर्ट आम्ही बघणार आहे. निझवा सिटीतून बाहेर पडल्यानंतर लगेचच या डोंगरांच्या रांगा सुरू होतात. तर हे पहा, निझवा सिटीच्या बाहेरच असा हा फोर्ट आहे. या डोंगरांमधले जे घाट आहेत ना, ते खूप शार्प टर्नचे आणि खूप स्लोपी असल्यामुळे मोठ्या आणि फोर व्हीलच्या गाड्याच तिकडे अलाव करतात. तर निझवा सिटी संपल्यानंतर थोड्या वेळातच या जबल अख्तरच्या डोंगरांच्या रांगा सुरू झाल्या. हे पहा, किती छान उंच असे हे डोंगर आहेत आणि मध्ये मध्ये नद्यासुद्धा लागतात बरं का. नद्यांना इकडे वाडी म्हणतात. इकडे पाऊस पडतो त्याचवेळी या नद्यांना भरपूर पाणी असतं. तर थोडक्यात व्हॅलीमधूनच असा हा रोड आहे. जबल अख्तरमध्ये मेन अट्रॅक्शन म्हणजे सूर्योदय. सूर्योदय पाहण्यासाठीच खूप लोक इकडे कॅम्पिंगसाठी येतात. पूर्ण फॅमिलीसोबत किंवा शक्यतो ग्रुपमध्ये येतात. म्हणजे रात्रभर कॅम्पिंगमध्ये मस्त एन्जॉयसुद्धा करता येतं. शेकोटी, खाण्यापिण्याची सोय सगळी तयारी करून येतात. जसं जसं घाटातून वरती जाऊ तशी थंडीसुद्धा वाढू लागते. तर निझवा संपल्यानंतर जवळजवळ एक ते दीड तास प्रवास करून झालेला आहे. आता इथे पहिला स्पॉट आहे, तिथे आम्ही उतरलो. अतिशय खोल असलेल्या दऱ्या इथून दिसतात. आत्ता ओमानमध्ये खूप गरमी आहे, पण इकडे थोडंसं थंड वारं जाणवतंय. मुलंसुद्धा कारमध्ये बसून कंटाळली होती, त्यामुळे थोडं उतरून थोडा वेळ तिथेच थांबलो. तर थोडा वेळ थांबलो, फोटो सेशन वगैरे झालं आणि परत निघालो. तर जबल अख्तरमध्ये आपण पोहोचलेलो आहे. डाव्या बाजूला जो एरिया दिसत आहे ना, तो कॅम्पिंगसाठी खास त्यांनी बनवलेला आहे. दुसऱ्या लोकेशनवरती थांबलो, तिथून सुद्धा मस्त खोल दऱ्या दिसत होत्या. अतिशय उंच असणाऱ्या डोंगराच्या रांगा इथून मस्त दिसत होत्या. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि सगळ्यात जास्त मुलं एक्सायटेड होती ते म्हणजे कॅम्पिंगसाठी. तर कॅम्पिंग करण्यासाठी एक जागा आम्हाला सापडली. कॅम्पिंगसाठी वेगळा एरिया आहे, इथे मुलांसाठी खेळण्यासाठी प्लेग्राऊंडसुद्धा आहे. पण थोडंसं ॲडव्हेंचर म्हणून आउटसाईडला आम्ही कॅम्प बनवला.
इथे थोडा वेळच आम्हाला थांबायचं होतं, तर कॅम्पची तयारी होते तोपर्यंत मी सुद्धा चिकन मॅरिनेट करायला ठेवलं. संध्याकाळची वेळ असल्यामुळे खूप थंड वारं सुटलेलं होतं. जास्त काही मसाला न वापरता फक्त थोडासा चिकन मसाला, मीठ, हळद टाकून हे मॅरिनेट करायला ठेवलं. तर हे पहा, या बाजूला खोल दरी आहे आणि याच्या बाजूलाच हा कॅम्प आम्ही बनवलेला आहे. इथून सूर्यास्त सुद्धा पाहता येणार होता, त्यामुळे आम्ही इथेच थांबलो. तर टेंट लावून घेतलेला आहे. इकडे खूप थंडी असल्यामुळे त्यामध्ये ब्लँकेट्स सुद्धा सगळे काढून घेतले. स्पेशल कॅम्पिंगसाठी एक सिंगल शेगडी सुद्धा इकडे मिळते, त्या शेगडीवरच चिकन सुद्धा शिजवून घेतलं. इकडे सूर्यास्त आत्ता खूपच लवकर होतो, सहाला तर खूप अंधार पडतो. सूर्यास्तानंतर इकडे खूपच थंडी वाढते, त्यामुळे मुलं असल्यामुळे ब्लँकेट्स वगैरे सगळं टेंटमध्येच काढून ठेवलेलं आहे. तर हे पहा, सहा वाजलेले आहेत आणि खूप अंधार इकडे पडलेला आहे. एक चार्जेबल बॅटरी आणलेली होती, तेवढ्याच लाईटमध्ये मृद्वीचं ड्रॉइंगसुद्धा चाललेलं आहे. तर जवळजवळ तीन तास इकडे ॲडव्हेंचर झालं. त्यानंतर जिकडे कॅम्पचा एरिया त्यांनी दिलेला आहे तिकडे गेलो. प्रवास झालेला होता, त्यामुळे मुलंसुद्धा लवकर झोपलीत, कारण सूर्योदय पाहण्यासाठी पहाटे लवकर उठायचं होतं. हे पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण सहा वाजता तुम्ही पाहू शकता. सकाळ सकाळी सूर्योदय पाहण्यासाठी एक वेगळं लोकेशन आहे, तर तिकडे गेलो आणि हे पहा, अतिशय सुंदर इथून सूर्योदय दिसतो. सगळ्यात उंच डोंगरावरती सध्या आम्ही थांबलेलो आहे. सकाळची इकडे थंडी खूप आहे, त्यामुळे मुलांना मी उठवलंच नाही, कारमध्येच ते झोपलेले आहेत. थोडा वेळ असंच घाटातून फिरत राहिलो. तर हे पहा, आभाळ खाली उतरल्यासारखं इकडून दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओमानमध्ये सगळ्यात अगोदर सूर्योदय इथे होतो. तर हे पहा, असं मस्त कोवळं कोवळं ऊन डोंगरांच्या रांगावरती पडलेलं दिसत आहे. अतिशय सुंदर दिसत होतं, त्यामुळे खाली उतरले. खूप थंडी होती तरी सुद्धा हे खूप छान दिसत होतं म्हणून शूट करून घेतलं. आता लगेचच परत निघालो, कारण निझवा सिटीमध्ये सुद्धा आम्हाला फोर्ट बघायचा होता. घाटातून आता उतरायचं आहे, खूपच स्लोपी आहे, त्यामुळे हळूहळू जाणार आहे. इकडे ट्रेकिंगसाठी सुद्धा खूप ट्रॅक आहेत, म्हणजे कॅम्पिंगसाठी जे खूप लांबून लांबून लोक येतात ते ट्रेकिंगला सुद्धा जातात. पण एवढ्या थंडीमध्ये मुलांसोबत ट्रेकिंग करणं एवढं शक्य नव्हतं. तर हे पहा, सकाळ सकाळी घाटातून जाताना सुद्धा अतिशय सुंदर सीनरी होती. ढग जणू खालीच उतरलेले आहेत असं वाटत होतं. इकडे भरपूर इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, त्यामुळे तिथेच आम्ही थोडंसं जेवलो आणि परत निघालो. इकडचे घाट खूप स्लोपी असल्यामुळे जर गाडीचा ब्रेक फेल झाला तर हे पहा, असं हे साईडला एस्केप पॉईंट दिलेलं आहे. हे पहा, या रोडवरती भरपूर वाळू आहे आणि जरी ब्रेक फेल झाला तरीसुद्धा इथे गाडी येऊन थांबते. आता पुन्हा जवळजवळ तीनशे किलोमीटरचा प्रवास करून घरी जायचं आहे, त्यामुळे घाट संपल्यानंतर निझवा सिटी पाहिल्यानंतर थोडंसं थांबलो आणि एका झाडाखाली बसून मस्त आराम केला. घरातून काही स्नॅक्स, लाडू वगैरे आणलेले होते, ते सुद्धा मुलांनी खाल्लं. अर्धा तास तिथे थांबलो आणि परत घरी निघालो. तर ओमानमध्ये पहिल्यांदाच हे कॅम्पिंग केलं आणि अतिशय सुंदर अनुभव आला. तर अशाच नवीन व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.